एकनाथ खडसेंचा जावई प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये अनेक क्लिप्स सापडल्या, अनेक आक्षेपार्ह व्हिडिओ सापडले, अनेक आक्षेपार्ह फोटो सापडले असं आम्ही म्हणत नाही आहे, तर रुपाली चाकणकर म्हणतायत. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत त्यांनी प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडलेल्या व्हिडिओ, फोटो आणि इतर सगळ्या गोष्टींची जंत्रीत सादर केली आणि त्यानंतर त्यांनी अशीही एक पुस्ती जोडली की हे सगळे व्हिडिओ, हे सगळे फोटो आणि हा सगळा जामानिमा बघितल्यानंतर आपल्याला प्रांजल खेवलकर यांच्या पत्नी रोहिणी खडसे यांच्याबद्दल मला सहानुभूती वाटते. काय नेमकं त्या म्हणाल्यात आपण पाहूयात.
खेवलकरांच्या मोबाईलमध्ये 252 व्हिडिओ, 1497 फोटो, 234 अश्लील फोटो, 19 व्हिडिओ अत्यंत अश्लील. खेवलकरच्या मोबाईलमध्ये मोलकरणीचे अत्यंत वाईट अवस्थेतले व्हिडिओ, मुलींचे विवस्त्र व्हिडिओ, नशा आणि लैंगिक अत्याचाराच्या क्लिप्स. ही आहे प्रांजल खेवलकरच्या मोबाईलमधली इनसाइड स्टोरी आणि ही इनसाइड स्टोरी उघड केली आहे महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी. खेवलकरांच्या मोबाईलमध्ये काय काय सापडलं याबद्दल चाकणकरांनी बरेच खळबळजनक गौप्यस्फोट केले आहेत. खडसेंचे जावई प्रांजल खेवलकरांनी पुण्यात केलेली रेव पार्टी ही फक्त पार्टी पुरती खळबळजनक गौप्यस्फोट महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी केला. प्रांजल खेवलकरांच्या मोबाईलमध्ये काय काय आक्षेपार्ह सापडलं याची यादीच चाकणकरांनी सादर केली. मोबाईलमध्ये काय काय आक्षेपार्ह सापडलं याची यादीच चाकणकरांनी सादर केली. खेवलकरांच्या मोबाईलमध्ये सापडले 252 व्हिडिओज आणि 1497 फोटोज. एकूण 1749 व्हिडिओज आणि फोटो सापडले. यापैकी 234 फोटो आणि 19 व्हिडिओ अत्यंत अश्लील होते. मुलींना विवस्त्र करून नशा देऊन त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले जात होते. लैंगिक अत्याचाराचे व्हिडिओ शूट करून त्याचा ब्लॅकमेलिंगसाठी वापर केला जातो. सिनेमात काम देण्याचा मुलींना आमिष दाखवलं जातं. लोणावळा, गोवा, साकीनाका आणि जळगावात मुलींना बोलावलं जातं. मुलींना पार्टीत बोलावून गांजा आणि अंमली पदार्थ दिले गेले. मोलकरणीचेही अत्यंत वाईट अवस्थेतले फोटो समोर आले. मोबाईलमध्ये 7 मुलींचं नाव आरुष नावाने सेव्ह करण्यात आलंय. आरुष नावाचा मुलींचा दलाल असल्याचं उघड झालंय.
या मोबाईलमधील हिडन फोल्डरमध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट, पार्टीचे फोटो, व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न व अर्धनग्न फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले. हा साधारणतः या चॅटिंग किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेल्या गोष्टी, पण काही शब्दांचा उल्लेख करणं सुद्धा मला संकोच वाटतंय. या मोबाईल फोनमधल्या हिडन फोल्डरमध्ये 252 व्हिडिओ सापडले. त्यामध्ये 1497 फोटो असे एकूण 1779 फोटो व्हिडिओ आहेत. या व्हिडिओमध्ये पार्टीचे तसेच मुलींसोबत अतिशय अश्लील, अश्लाघ्य मुलींचे नग्न फोटो हे या व्हिडिओमध्ये आहेत.
सांगा ना मला.
प्रांजल खेवलकर यांच्या चॅटचे अवलोकन केले असता यामध्ये महिलांसोबत आपत्तीजनक चॅटिंग असून मुलींसोबत सिनेमामध्ये शूटिंग करण्याच्या निमित्तानं संपर्क साधलेला आहे. या मुलींना पिक्चरमध्ये काम देतो, सिनेमामध्ये काम देतो, शूटिंग करायची संधी देतो असं सांगून बोलवल्याचं, तसंच त्यांचा वापर करून घेतल्यानंतर त्यांचे खर्चाचे सुद्धा पैसे दिले नसल्याचे आणि त्यामुळे या मुलींनी वारंवार पैशाची मागणी केलेली यामध्ये दिसून येते. प्रांजल खेवलकर याने खराडीतले स्टेबर्ड हॉटेल असेल, गोवा येथील हॉटेल असेल, लोणावळा, साकीनाका आणि जळगाव या ठिकाणी मुलींना बोलवून अशा पद्धतीच्या पार्ट्या केल्याचे निष्पन्न झालेले आहे.
उत्तर दिलं जाईल.
मला खरं त्यांच्याबद्दल सहानुभूती वाटतीये. एकतर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत झाल्यानंतर त्यांच्या मनामधले बरेचसे गैरसमज दूर होतील आणि दुसरी बाजू की जर त्यांना माहीत असेल आणि ते यामध्ये समर्थन करत असतील तर पोलिसांनी हे देखील अधोरेखित केलं पाहिजे की एखाद्या गुन्ह्याचं समर्थन करणं हे सुद्धा गुन्हाच ठरू शकतो, ते दुर्लक्ष करण्यासारखं नाही असं मला वाटतं.
त्यांचं असं ट्विट आहे की जे आहे ते सगळं स्क्रिप्टेड आहे आणि तुमच्या तुमच्या याच्यानुसार सगळं चाललंय म्हणून.
मला असं वाटतं हे सगळं आता कोर्टात सांगावं.
खेवलकरांच्या मोबाईलमध्ये काय सापडलं याची महिला आयोगानं स्वतःहून दखल घेतली आहे. या प्रकरणात एकाही मुलीनं महिला आयोगाकडे तक्रार केली नाही असा एकनाथ खडसेंचा दावा आहे.
समाजाला हे अत्यंत घातक आहे. तो माझा जावई असो का कोणी असो, त्याला फाशी दिली पाहिजे. त्याला दुसरी शिक्षा असता कामा नये अशी माझी मागणी राहणार आहे. पण जे बदनाम करण्यासाठी जे सुरू असतं चित्राताईंच्या माध्यमातून जे आहे ते योग्य नाही आहे. पोलिसांनी उद्या पत्रकार परिषद घ्यावी, त्यातली डिटेल माहिती हे जे आहे त्यांच्याजवळ पुरावे असतील, कोणाची तक्रार असेल तर, नाहीतर माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे.
या प्रकरणात प्रांजल खेवलकरांनी जामिनासाठी अर्ज केलाय. खेवलकरांना जामीन मंजूर झाला तरी बाहेर आल्यावरही त्यांना अनेक वादळांना तोंड द्यावं लागण्याची शक्यता आहे. Avinash Pawar, NDTV Marathi, Mumbai.